शेपटा ही कविता सादर करतोय. एस एस सीस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस. एकाग्रतेने प्रश्न सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण औत्सुक्याचा. माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने लिहू लागली पेपर जेव्हा पानावर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. मग काय तीन तासही एकचित्त मी तिच्या शेपट्यात, एक ओळही लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावर, कळले आम्हा गावी जगणे आता खेड्यावर. शेतीवरती मोटेवरती माझी उपजीविका, श शिक्षणास मी आज पारखा शुभदा प्राध्यापिका. केसांनी त्या गळा कापला, केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा, पिळीत शेपट्या परी बैलांच्या जगतो हा राजा.
झालं. येस.